बकरी ईदसाठी धुळ्यात कडेकोट बंदोबस्त, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची माहिती. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासन आणि पोलीस दल सज्ज आहे. बंदोबस्तासाठी एसआरपीएफची एक कंपनी, आठशे होमगार्ड आणि सीआरपीएफची एक प्लाटून सहा जून रोजी दाखल होणार आहे. संवेदनशील भागांमध्ये रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते आणि आजपासून विविध ठिकाणी बॅरिकेड्स लावण्यात येणार आहेत. जनावरांचे बाजार गेल्या आठवड्यापासूनच बंद करण्यात आले आहेत. तसेच आरसीपी मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आले आहेत. सात, आठ व नऊ जून रोजी धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त असणार आहे. जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आपल्या इकडे सात तारखेला बकरी ईद हा सण साजरा केला जाणार आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण प्रशासन आणि धुळे पोलीस विभाग हा देखील अत्यंत तयारी आहे आपल्याकडे. आपल्याकडे एक एस आर पीची कंपनी ही सहा तारखेला येणार आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ आठशे होमगार्ड्स आपल्याला सहा तारखेला प्राप्त होणार आहेत. आपल्याकडे केंद्र शासनाची सी आर पी एफचं एक प्लॅटून आपल्याकडे दिनांक दोन तारखेपासून आपल्याकडे आलेलं आहे. ते देखील सहा तारखेपर्यंत आपल्याकडे असणार आहे. आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये रूट मार्च सध्या आयोजित करत आहोत. आजपासून आपण सगळ्या सेन्सिटिव्ह एरियांमध्ये बॅरिकेटिंग आपण करणार आहोत आणि केलेलं आहे. आपल्याकडे ज्या कृषी उत्पन्न बाजार समित्या आहेत त्याच्यामध्ये आपण गेल्या आठवड्यापासूनच संपूर्ण जनावरांची खरेदी आणि विक्री संबंधित बाजार समित्याने बंद केलेली आहे. त्याच्यामुळे तिथे देखील आपल्याला कोणत्याही या प्रकारची कारवाई selling and buying of animals हे करता येणार नाही. आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आपण आर सी पी देखील डिप्लॉय केलेले आहेत आणि सात, आठ, नऊ या तारखेला आपण त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. सर्वजण अलर्ट आहेत. सगळ्यांना आवाहन करण्यात येतं की आपल्या शहराला कोणतंही गालबोट लागणार नाही, कोणताही कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही, याची सर्वतोपरी काळजी सर्वांनी घ्यायची आहे. यामध्ये आपण शांतता समितीच्या बैठका देखील घेतलेल्या आहेत. माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून देखील आपण शांतता समितीच्या बैठका या यंदा घेतलेल्या आहेत आणि या अनुषंगाने महानगरपालिकेचे देखील आम्ही सेपरेट मीटिंग घेतलेले आहेत. त्यांनी किती ट्रॅक्टर्स लावलेले आहेत याचा देखील आढावा घेण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात आता तयारी पूर्ण झालेली आहे. या निमित्ताने मी सर्वांना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद.